गेल्या 4 वर्षापासून लेक माहेरचा कट्टा ही नारी रत्न गौरव पुरस्कारच्या माध्यमातून अनेक उद्योजकांना प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. त्याच माध्यमातून आज माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील एका युवा उद्योजकाला या ठिकाणी पुरस्कृत केलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल नारीरत्न गौरव पुरस्कार सोहळ्याच्या सर्व टीमचे मनापासून आभार, धन्यवाद व आपल्या पुढील वाटचालीस आपणास शुभेच्छा. धन्यवाद.
बद्दल वाटतं ते.
नमस्कार, मी आरती बनसोडे, शैक्षणिक प्रशिक्षक आणि मानसिक समुपदेशक, मुंबई येथून आलेली आहे. लेक माहेरचा कट्टा हा आमचा महिलांचं व्यासपीठ आणि अगदी आपले असणारा, म्हणजे आपलेपणाची खूप भावना येते ह्या ग्रुपमध्ये आणि ह्या ग्रुपने महिलांनी महिलांना गौरवान्वित केलेलं आहे इथे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण नेहमी आपण बघतो सासू, सुना, जावा किंवा आपापसामध्ये महिलांच्या फार कुरघोड्या असतात एकमेकींबद्दल, पण हा आमचा असा ग्रुप आहे आणि आमच्या सगळ्या ॲडमिन टीम आणि आमची फाउंडर सारिका मॅडम ह्या सगळ्या आम्हाला इतक्या धरून असतात आणि त्यांनी आज आमच्या कामाचा इथे गौरव केलेला आहे. प्रत्येक जण आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करत असतं, पण आपल्या कामाचा जेव्हा आपल्या बहिणींकडनं असा सत्कार आणि गौरव केला जातो तेव्हा आपला कॉन्फिडन्स, आपला उत्साह अजून वाढतो. त्यामुळे पूर्ण टीम, लेक माहेरच्या कट्ट्याची संपूर्ण टीम, त्याला माझे हृदयापासून खूप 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 धन्यवाद की आमच्यासारख्या सगळ्या चांगल्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना तुम्ही एक सुंदर व्यासपीठ इथे दिलत आणि आमच्या कामाचा इथे तुम्ही पुरस्कार सोहळा आयोजित केला. Thank you so much आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी देखील माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
दिनेश मी नागपूरवरून आहे आणि आज मी जे पण आहे या मॅडममुळे आहे आणि माझा स्वतःचा साडीचा व्यवसाय आहे. पहिले मी ऑनलाईन करत होती, तेही LMK ग्रुपपासूनच मी सुरुवात केली होती माझ्या व्यवसायाची आणि तिथनंच माझा जो सुरुवात झाली ती फक्त ऑनलाईन होती आणि मग काय केलं तर मी ऑफलाईनसुद्धा सुरुवात केलं. ऑफलाईनमध्ये सुद्धा खूप छान प्रतिसाद मिळाला मला. माझं स्वतःचं होलसेलिंग होतं आणि आता मी जस्ट 3 महिने झाले स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात उतरलेली आहे. माझं सिल्क साड्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तेही सुरतला आहे. स्वतःची कंपनी आहे आणि आमचं स्वतःचं सेल्स ऑफिससुद्धा सुरतला आहे. तर ज्या पण मराठी मैत्रिणी आहे त्यांना हवं असेल त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करायचा आणि हे सर्व संभव आपल्या या मॅडममुळे झालेलं आहे, कारण आज सारिका मॅडममुळे झालेलं आहे. कारण आज आणि स्पेशली thank you आपल्या कविता मॅडम, त्यासुद्धा मला खूप तेवढ्याच महत्त्वाच्या आहे, कारण त्यांच्यासोबत आज त्या इथे नाही आहे पण त्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. आणि त्या म्हणतात ना पाठीमागचे सपोर्टर, तर माझे हजबंड, जे त्यांनी मला नेहमी प्रोत्साहन दिलेलं आहे. आज एक मराठी मुलगी फक्त व्यावसायिका म्हणूनच नाही आहे, तर एक मॅन्युफॅक्चरर म्हणून तुमच्यासमोर उभी आहे. आणि माझी ऑल टीम जे इथे आहे त्यांना सुद्धा मी दाखवते. सर, एक मिनिट इकडे या. क्षेत्रातले हे आमचे पार्टनर आहेत आणि ऑल टीम आहे, ही माझी टीम आहे.
येणार. ही माझी टीम आहे आणि आज आमचा व्यवसाय जो आहे हा पूर्ण पार्टनरशिपमध्ये मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये आहे. तर आज मला खरंच आनंद होतो आहे की माझी फॅमिली आणि मेन आपल्या सारिका मॅडम यांचं मनापासून धन्यवाद म्हणते, कारण यामध्ये कसं म्हणते, स्त्रीला पुढे जाण्यासाठी कुठला तरी एक मार्ग हवा आहे आणि हा मार्ग नेहमी या मॅडमनी उभा केलेला. आज खरंच सांगते, आज व्यावसायिका म्हणून आज महाराष्ट्रामध्ये या मॅडममुळे आज कित्येक व्यावसायिका निर्माण झालेल्या आणि त्याही एक टॉप लेवलला झालेल्या आहे. तर मनापासून परत एकदा धन्यवाद आणि आम्हाला असाच सपोर्ट करा. आसरा सिल्क आमचं हे ब्रँड आहे आणि तेही सुरतला सेल्स ऑफिस आणि आमचं सॉफ्ट सिल्कमध्ये काम आहे पूर्णपणे, पूर्ण ट्रेंडी कलेक्शन आमच्याकडे मिळते. तर ज्या मैत्रिणींना, ज्या ऑनलाईन करणाऱ्या मैत्रिणींना हवं असेल सेल्ससाठी, तर तुम्ही नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आसरा सिल्क म्हणून आणि कॉन्टॅक्ट नंबर नक्की आम्ही देऊ तुम्हाला. Thank you so much. 78051115 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, ज्यांना हवा आहे.
अंकिता बंदल आणि भारत सरकारची नोकरी आहे. माझं ऑफिस हिंजवडीमध्ये आहे. मी लेक माहेरचा कट्टा या ग्रुपला गेली 2 वर्ष जॉईन झालेली आहे. इथं या ग्रुपवर वेगवेगळ्या महिला त्यांचे मग वैयक्तिक प्रॉब्लेम असतील किंवा व्यावसायिक प्रॉब्लेम असतील ते शेअर करतात आणि त्याला इतर भगिनी म्हणजे त्या त्या व्यवसायातल्या ज्या निष्णांत असतील त्या त्यांची योग्य दखल घेऊन त्यांची उत्तरं देतात आणि त्या उत्तरांमधून त्या महिला भगिनींचं खूप खूप समाधान होतं. असा हा जवळजवळ लेक माहेरचा कट्टा आपण जर सगळं पाहिलं इंस्टाग्राम, फेसबुक पेज वगैरे, तर जवळजवळ 12 लाख महिलांचा हा ग्रुप आहे आणि या ग्रुपला एकत्र ठेवण्याचं सगळं श्रेय लेक माहेरचा कट्टा या ग्रुपच्या ॲडमिन सारिकाताई ढोणे या आहेत. म्हणतात ना की मूर्ती लहान पण कीर्ती महान, असं त्यांचं कार्य आहे आणि त्या वेळोवेळी मदत करतात. आपल्याला काही ॲड करायची असेल तर ती ॲड योग्य आहे की नाही किंवा एखादा प्रश्न विचारला आहे तो योग्य आहे की नाही आणि जर तो योग्य असेल तरच ते त्या याच्यावर पब्लिश करतात कट्ट्यावर आणि त्याची वेगवेगळी समाधानाने इतर लोक उत्तर देतात. आणि मला हा पुरस्कार मिळालेला आहे याचा मला अत्यंत आनंद होत आहे. मी आतापर्यंत महिलांसाठी व ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत कायदेशीर सल्ला देते. त्यांच्याकडून मी काही घेत नाही व त्यांच्या बऱ्याचशा केसेस ज्या आहेत तर त्या मी फ्री ऑफ कॉस्ट केलेल्या आहेत. आणि मग या माझ्या कार्याची दखल घेऊन लेक माहेरचा कट्टा यांनी मला या नारीरत्न पुरस्काराने सन्मानलं. त्यांची मी खूप खूप आभारी आहे.